चंदगड, आजरा, gadlinglaj या तीन तालुक्यात बारा जिल्हा परिषद मतदारसंघ असल्यामुळे या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा भाग राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा समजला जातो. गेले सहा दशकाहून अधिक काळ हे तालुके सुरुवातीच्या काळात शेतकरी कामगार पक्ष व त्यानंतर कट्टरपणे जनता दल, congress व राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे म्हणा कधीकाळी या तालुक्यात भाजपचं फारसं अस्तित्व नव्हतं, पण आता मात्र येथील चित्र बदलतंय. पूर्वीचा पारंपरिक भाजप वेगळा, पण आता भाजपची इथं नव्यानं मांडणी होते. हे तीन तालुक्याचा भाग हळूहळू भाजपमय होतोय. या भागातील राजकारणातील एक एक बिनीचे शिलेदार जे पूर्वी भाजपच्या विरोधात होते ते भाजपमध्ये आत्ता प्रवेश करतायत. यामागचं खरं कारण म्हणजे सत्तेचं राजकारण. हे खरं आहे की सत्तेची ओढ प्रत्येक महत्त्वाकांक्षी राजकीय नेत्याला असते. सत्तेशिवाय तो राहू शकत नाही, कारण सत्तेशिवाय त्यांना नेहमीच असुरक्षित वाटत असतं. ठीक आहे, पण या तीन तालुक्यात भाजपच्या दिशेने जे परिवर्तन सुरू आहे ती स्टोरी अत्यंत इंटरेस्टिंग आहे. त्याची सुरुवात कशी झाली व एक एक नेते भाजपात कसे प्रवेश करते झाले हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भाजपसारखा देश पातळीवरील एखादा बलदंड पक्ष राजकीय डावपेच, रणनीती व साधनसामुग्रीच्या जोरावर ग्रामीण भागात देखील राजकारण कसं बदलू शकतो याचं उदाहरण म्हणून gadlinglaj, आजरा, चंदगड तालुक्यातील राजकारणाकडे पाहता येईल. तर आता हे परिवर्तन कसं घडत आहे या मुख्य विषयाकडे आपण वळूया. मूळ काँग्रेसी विचारधारा असणाऱ्या चंदगड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीराव पाटील या अपक्ष उमेदवाराची अचानक एंट्री होते. हे शिवाजीराव पाटील कोण? तर ते मूळचे चंदगडचे, पण वास्तव्य मुंबईत असणारे एक बांधकाम व्यावसायिक. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या खास मर्जीतले व अत्यंत निकटवर्तीय वर्तुळात वावर असणारे एक धोरणी व मुत्सद्दी राजकारणी. भारतीय जनता पक्षाला हवा तसा नेता, सत्तेसाठी योग्य ती समीकरणे जुळवणारा नेता अशी त्यांची ओळख म्हणावी लागेल. भाजप विस्ताराची पण एक स्ट्रॅटेजी ठरलेली आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर भाजपनं आपलं लक्ष ग्रामीण भागावर केंद्रित केलं. आपल्याला केवळ शहरापुरतं मर्यादित न ठेवता ग्रामीण भागात शिरकाव करण्याचं धोरण भाजपने अवलंबलं. त्यासाठी भाजपने आपली रणनीती अधिक आक्रमक केली. तर या तालुक्यात आज असं भाजपमय चित्र का दिसतं? तर यासाठी आपल्याला सात आठ वर्षापूर्वी चंदगड विधानसभा मतदारसंघातील राजकीय काळात जावं लागेल. घडलं असं की दोन हजार एकोणीसच्या चंदगड विधानसभा निवडणुकीचे निकाल येतात. राष्ट्रवादीचे उमेदवार राजेश पाटील हे या निवडणुकीत विजयी होतात. त्यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न मते मिळतात. तर अपक्ष व चंदगडवासियांना तसे अपरिचित असणारे शिवाजीराव पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मते मिळतात. निवडणुकीत त्यांना क्रमांक दोनची मते मिळतात. अवघ्या चार हजार तीनशे पंच्याऐंशी मताने त्यांचा पराभव होतो. पन्नास हजाराहून अधिक मते घेणारा म्हणून सर्व जिल्ह्याचं लक्ष शिवाजीराव पाटील यांच्याकडे जातं. चंदगड विधानसभा निवडणुकीदरम्यान पडद्यामागे आणखी दुसरी सूत्र हललेली असतात, ती म्हणजे या निवडणुकीत माजी आमदार भरमूअण्णा पाटील यांची अदृश्य शक्तीने शिवाजीराव पाटील यांच्यासाठी काम केलेलं असतं. हा भाग वेगळा असला तरी तत्कालीन परिस्थितीत शिवाजीराव पाटीलांना एस्टॅब्लिश करण्यासाठी त्याची गरज होती. भरमूअण्णांनी ती पूर्ण केली. मग या निमित्ताने चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव पाटील यांची झालेली एंट्री, त्यांना मिळालेली लक्षवेधी मते. खरं म्हटलं तर याच ठिकाणी चंदगडमध्ये भाजपच्या विस्ताराची पायाभरणी सुरू होते. पुढे दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीत ते राजेश पाटील यांचा पराभव करून अपक्ष म्हणून विजयी होतात. आमदार शिवाजीराव पाटील चंदगडच्या राजकारणात एक एक पत्ते फेकायला सुरुवात करतात. शिवाजीराव पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे व त्या निवडणुकीत पाटील यांच्या पाठोपाठ तब्बल त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तरमध्ये पट मते पटकावणारे एक वजनदार नेते विनायक उर्फ अप्पी पाटील यांना भाजपमध्ये आणलं जातं. या भागातील राजकीय घडामोडीच्या दृष्टीनं अत्यंत एक महत्त्वाची घटना म्हणजे एकेकाळी जनता दलाचे gadlinglaj शहरात वेगळे व स्वतंत्र अस्तित्व होतं. या पक्षाचे दिवंगत आमदार श्रीपतराव शिंदे यांनी राज्यात गडहिंग्लजमध्ये का होईना जनता दलाचा गड शाबूत ठेवला होता. भाजपने तो देखील आता ढासळवला. माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांची कन्या व गडहिंग्लज नगरपालिकेचे माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी या भाजपात प्रवेश करीत आहेत. हा त्यांचा निर्णय धक्कादायक असला तरी गट शाबूत ठेवण्यासाठी अन्य प अन्य पर्याय नसल्याने हा निर्णय घ्यावा लागला असे त्यांच्या समर्थकांनी सांगितले. रविवारी म्हणजे पंचवीस जानेवारीला मंत्री चंद्रकांतदादा पाटील व खासदार धनंजय महाडिक व आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत कोरी यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला आहे. यापूर्वी नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे यांचे भाजपमध्ये आगमन झाले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य जयकुमार मुन्नोळी हे देखील भाजपमध्ये दाखल झाले आहेत. मुन्नोळी हे गडहिंग्लज पूर्व भागातील राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाचे एक मोठे नेते आहेत. वास्तविक त्यांना जिल्हा परिषद हलकर्णी मतदारसंघातून उमेदवारी दिली होती, पण त्यांनी ती नाकारली. तरीही ते आता सध्या भाजपमध्ये आले आहेत. शिवाय आणखीन एक वलय असणारे काँग्रेसचे नेते व दिवंगत माजी आमदार नरसिंहराव गुरुनाथ पाटील यांचे मेहुणे गोपाळराव पाटील यांनी भाजपमध्ये थेट प्रवेश केला नसला तरी त्यांनी भाजपशी जुळवून घेऊन आघाडी केली आहे. गेल्या काही काळात भाजपने विविध छोट्या छोट्या मोठ्या राजकीय पक्षातील हे दिग्गज नेते आपल्या छावणीत आणण्यात यशस्वी झाले आहेत. गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्याच्या राजकीय इतिहासाबाबत बोलायचं झालं तर अगदी काँग्रेसचे व्ही के चव्हाण पाटील, बाबासाहेब कुपेकर, नरसिंग गुरुनाथ पाटील, संध्यादेवी कुपेकर, राजेश पाटील आदी congress राष्ट्रवादीच्या आमदारांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दिवंगत आमदार श्रीपतराव शिंदे हे जनता दलातून तर मूळचे काँग्रेसचे व नंतर शिवसेना मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले भरमू अण्णा सुब्राव पाटील येथून निवडून आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर चंदगड आजरा गडहिंग्लज हा congress राष्ट्रवादीचा एकेकाळीचा बालेकिल्ला आता ढासळतोय व तिथं आता भाजपचा विस्तार होतोय.
कोणत्याही प्रदेशात सत्ता काबीज करण्याची भाजपची एक विशिष्ट रणनीती ठरली आहे. काही करून निवडणुका जिंकणं हे त्यापैकी एक उद्दिष्ट. विधानसभा, नगरपालिका, महापालिका निवडणुकांमध्ये त्यांनी हे दाखवून दिले. जिथे पक्ष कमकुवत आहे, ज्या ठिकाणी पक्षाचा विस्तार करायचा आहे, तिथं सरळ सरळ चाणक्य नीतीचा वापर करून भेदनीतीचं राजकारण करणं, सर्व साधन सामुग्री पुरवणं, त्यासाठी त्या परिसरातील, त्या भागातील छोट्या पक्षांना व वजनदार नेत्यांना आपल्या पक्षात घेणं, त्यांची योग्य ती राजकीय व्यवस्था लावून विविध राजकीय पक्षातून आलेल्या त्या नेत्यांना एकत्र करून तंबूत ठेवणं, एकदा का ते पक्षात आले, भाजपवासी झाले की पक्षाचा पाया मजबूत करणं, मग त्यांना वरिष्ठ नेतृत्वाकडून नियंत्रित करणं, हा भाजपचा सत्ता संपादनाचा व सत्ता राखण्याचा सिंपल फॉर्म्युला आहे. तोच फॉर्म्युला आता ते gadlinglaj, ajara, चंदगडमध्ये वापरत आहेत. अशाच पद्धतीने भाजपने आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी चंदगड नगर परिषदेवर यशस्वी प्रयोग केला व भाजपचा झेंडा फडकवला. आठ नगरसेवकांना निवडून आणलं व नगराध्यक्षही भाजपाचाच केला. या तीन तालुक्यातील भाजपाचा पाया मजबूत करून विस्ताराची सर्वस्वी जबाबदारी सध्या आमदार शिवाजीराव पाटील यांच्याकडे आहे. हेच तीन तालुक्यातील राजकारण फिरवत आहेत. अर्थात त्यामागे बॅकबोन आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis. धन्यवाद.